नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipe आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावसाळ्यामध्ये येणारी एक रानभाजी बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे दुडीच्या फुलांची भाजी. बऱ्याच भागामध्ये या भाजीला जिवतीच्या फुलांची भाजी पण म्हणतात. प्रत्येक भागामध्ये ही भाजी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण दौडीच्या फुलांची भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. ही भाजी फक्त पावसाळ्यामध्येच मिळते. पाऊस पडला की भाजीचे वेल उगवायला सुरुवात होते. या वेलीला असे गोडेच्या गोडे फुलं येतात. मग रानातले लोक ही भाजी विकण्यासाठी बाजारात घेऊन येतात. ही भाजी वाट्याने मिळते किंवा किलोने देखील ते विकतात. जवळजवळ ही पन्नास रुपये पावशेरनी ही भाजी विकली जाते. ही भाजी निवडताना या भाजीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. जर देठ कडक असतील तर काढून घ्यायचे आहे, नरम असतील, ताजी भाजी असेल तर देठ राहू दिले तरी चालतात. आणि जे खराब फुलं, काळे झालेले फुलं आणि जे खराब पानं आहेत ते पण आपल्याला काढून घ्यायचे असतात. ही भाजी अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार होते आणि आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून दाखवणार आहे. यानंतर आपण या भाजीसाठी लागणारं पुढचं साहित्य बघणार आहोत. एक चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचा जिरं घेतला आहे, सात पाकळ्या लसूण मी बारीक कापून घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे. यानंतर मी दुडीची फुलं या बाउलमध्ये टाकून घेते आणि ही दुडीची फुलं आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. अर्धा किलो ही मी दुडीची फुलं घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. मगाशी साहित्य सांगताना मी तुम्हाला दुडीची फुलं किती घेतली सांगायचं विसरले, त्यामुळे मी तुम्हाला आता सांगितलं आहे. दुडीचे फुलं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही फुलं मी बाजूला ठेवते आणि गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे. या मग कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेते. तेल जरा या भाजीसाठी जास्तच घ्यायचं आहे, म्हणजेच भाजी अगदी छान चवदार लागते. हे तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेते. तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये मी जिरं टाकून घेते. जिरं तडतडलं आहे. यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी पण छान तडतडली आहे. यामध्ये मी लसूण टाकून घेते. लसूण टाकल्यानंतर आपल्याला कांदा लगेचच टाकायचा आहे आणि हा कांदा मी गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत छान असा या तेलामध्ये तळून घेणार आहे. अशा छान छान नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. कांदा तेलामध्ये तळला गेलेला आहे आणि कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेते, लाल मिरची पावडर टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते. ही भाजी वाफल्यानंतर कमी होते, त्यामुळे फोडणीमध्ये मीठ टाकताना जरा कमीच टाकायचं आहे. यानंतर जी आपण स्वच्छ धुतलेली भाजी होती ती मी यामध्ये टाकून घेते आणि दोन मिनिटं आपण या फोडणीमध्ये ही भाजी मिक्स करणार आहोत. ही भाजी वाफल्यानंतर गोळे गोळे होते, मग त्यामध्ये मीठ मिक्स होत नाही, त्यामुळे मी फोडणीमध्येच मीठ टाकलेलं आहे, म्हणजे सर्व भाजीमध्ये मीठ छान असं मिक्स होईल. याआधी मी औषधी गुणकारी रानभाज्या भरपूर बनवून दाखवलेले आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या रानभाज्या पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. भाजी मी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे. ही भाजी मी झाकण ठेवून दहा मिनटं वाफू देणार आहे. दहा मिनटं झाले आहेत, आपली भाजी वाफली का ते बघूयात. मस्त अशी आपलं भाजी वाफली आहे आणि कलर तुम्ही पाहू शकता, मस्त असा हिरवा गार आपल्या भाजीला आलेला आहे. ही भाजी मी पुन्हा दोन मिनटं अशीच होऊ देते. दोन मिनिट पुन्हा ही भाजी छान आपली वाफली आहे. दुधीच्या फुलांची आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही पण या पावसाळ्यामध्ये ही भाजी तुम्हाला मिळाली तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. तुमची भाजी कशी बनली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.